नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ. फलटणमध्ये एक दुर्दैवी घटना घडली, डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण. त्या आत्महत्या प्रकरणाचा तपास चालू असताना त्याचे धागेदोरे जर आपण पाहिले तर प्रशांत बनकर आणि गोपाल मदने यांच्यासोबत जे हातावरती त्यांनी लिहिलं होतं त्याच्याशी जोडले गेले. परंतु पूर्ण महाराष्ट्रातून या प्रकरणाला एक राजकीय वळण, म्हणजे राजकीय पोळी भाजून घेण्याकरता म्हणा किंवा पूर्ण राजकीय धागेदोरे असलेले याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्याच अनुषंगाने आपण आज डेक्कन चौकातील फलटण येथे भारतीय जनता पार्टीचे रणजितदादा समर्थक श्री अनुप शहा यांची पत्रकार परिषद थोडा वेळ झाल्या झालेली आपण पाहिली. त्यांनी ज्या पद्धतीने या विषयाची मांडणी केली ते सगळे विषय हे वैयक्तिक लेवलचे जुने आहेत. फलटणच्या राजकारणामध्ये दिगंबर आगवणे हा एक अध्याय निश्चितच खूप मोठा अध्याय आहे. त्या अध्यायावरतीच मला वाटतं हे प्रकरण जोडलेलं दिसतं. जयश्रीताई आगवणे यांनी सुषमा अंधारेंची गाठ घेऊन ज्या गाठ घेतल्यानंतर जी पत्रकार परिषद झाली, चाका महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर याही फलटणमध्ये आल्या, त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यानंतर राजकीय राळ पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये राहुल गांधी, ममता बॅनर्जी अनेक दिग्गजांनी याची दखल घेतली. आणि हे वैयक्तिक लेवलवरती फलटणचं राजकारण कशा पद्धतीनं गेलेलं आहे हे आपण पाहणार आहोत. एक साधारणपणे आत्ता लगेचच आपण अनुप शहाशी बोलणार आहोत.
गेले आठ दिवस दहा दिवस झालं फलटणमध्ये घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमध्ये अत्यंत हीन पद्धतीचं, गलिच्छ पद्धतीचं राजकारण फलटणचं एल एल एम असलेलं डोकं सन्माननीय रामराजे करतायत. माझं रामराजेंना विनंती आहे, आपण आयुष्यभर हयातीमध्ये पूर्ण हयातभर केवळ ह्याला राजकारणात गुंतव, त्याला कायद्याने गुंतव. ठीक आहे, आपल्या वडिलांनी आपल्याला एल एल एम केलं, ते लोकांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी तुम्हाला शिक्षण दिलं, ना की लोकांवर चुकीच्या पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी आपल्याला शिक्षित केलं. आदरणीय प्रतापसिंह महाराज हे सातत्याने शेवटपर्यंत सर्वांच्यासाठी झटणारे व्यक्तिमत्व होते. आदरणीय मालोजीराजे हे जनतेचे राजे होते. त्यांनी त्यांच्या विरोधात लढणाऱ्या हरिभाऊ निंबाळकरांच्या गाडीतील ज्यावेळेस इंधन संपलं त्यावेळेस स्वतःच्या गाडीतील इंधन त्यांना दिलं. ही संस्कृती असलेले मालोजीराजे होते. त्यांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम तुम्ही वंशज म्हणून करत आहात, हे शोभनीय नाही. जनतेची नाही, जनाची नाही, मनाची नाही, किमान मालोजीराजेंच्या विचाराची तरी चाड ठेवा, हे तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. वास्तविक पाहता यामध्ये आमचा कुठं कसलाही संबंध नाही.
ज्या जयश्री आगवणेंच्या माध्यमातून आमच्यावर वार केले जात आहेत, त्या जयश्री आगवणेंचं सचित्र चित्रण आपल्यासमोर मी दिलेलं आहे. त्या स्वतः जयश्री दिगंबर आगवणे नाहीतच, त्या जयश्री संतोष आगवणे आहेत आणि हे सिद्ध करणारे पुरावेही मी दिलेले आहेत. त्यांच्या सख्या नणंदबाई माझ्यासमोर त्या ठिकाणी आहेत. त्यांनी सांगितलेली का जर सगळी एकंदर परिस्थिती बघितली तर त्यांच्या म्हणण्यानुसार जयश्री आगवणेने आपला प्रियकर दिगंबर आगवणेला हाताशी धरून त्यांचे सासरे जनार्दन आगवणे यांचा खून केला. जनार्दन आगवणेच ना, जनार्दन आगवणे यांचा खून केला गिरवीमध्ये. त्यानंतर ह्याच आगवणे कुटुंबामध्ये अनेक संशयास्पद मृत्यू झालेले आहेत, नातेवाईकांचे मृत्यू झालेले आहेत. रोज एक एक कहाणी आणत जाणार आहे, काळजी करू नका. जयश्रीताई, तुम्ही जे काय आहात ते सुषमाताईंपुढे तुमचं चित्र चरित्र मांडणार आहे. आणि या निमित्ताने सुषमाताईंना आणि महबूबबाईंना माझं आव्हान आहे, आपण फलटणला या. फलटणमध्ये हा बंटी आणि बबलीने, बंटी आणि बबली म्हणजे दिगंबर आगवणे आणि जयश्री आगवणेने ज्या ज्या लोकांना फसवलं, त्यांच्या एफडी बुडवल्या, त्यांचे पैसे बुडवले, ज्यांच्या जागा फसवून नावावर करून घेतल्या, ह्या सर्वांना समोर आणतो. तुम्ही त्यांना भेटा, त्यांच्या भूमिका समजून घ्या, त्यांच्यावर झालेले अन्याय तुम्ही समजून घ्या. आणि तुम्ही खरंच जर पाकिट बहादर नसाल, पैशावर तुमची पोपटची करत नसाल, तर त्यांच्यासाठीही जनतेमध्ये येऊन तुम्ही आवाज उठवा. आणि अंधारेताई, आपण काल एक फोटो दाखवलात, मी तुम्हाला काही फोटो दाखवतो. हे दिगंबर आगवणे रामराजेंबरोबर आहेत. ह्या जयश्रीताई, त्यानंतर हे महबूब शेख हे रामराजेंच्या बंधूंबरोबर आहेत. त्यानंतर ह्या जयश्रीताई आमचे विरोधक धैर्यशील मोहिते पाटलांबरोबर आहेत. निवडणूक आल्या की विरोधकांबरोबर जायचं आणि आमच्यावर बेछूट आरोप करत सुटायचं आणि विक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न करायचा आणि सहानुभूती मिळते का प्रयत्न करायचा. आणि मी जो आरोप करतोय की त्या जयश्री संतोष आगवणे त्याचा हा पुरावा, हा त्यांचा संतोष आगवणे समवेत फोटो. आणि संतोष आगवणे बरोबरच्या लग्नानंतर संतोष आगवणेंनी आत्महत्या केली का खून झाला ह्याचाही चर्चा झाली पाहिजे. ह्याच्यासाठीही जयश्रीताई, आज तुम्ही का भांडत नाही तुमच्या नवऱ्याची आत्महत्या का झाली म्हणून? माझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली म्हणून का भांडत नाही? कारण तुम्ही आणि दिगंबरनी मिळून त्याच्यावर मानसिक अत्याचार केले.
त्याच्या छेड केला, टॉर्चर केलं. ते इतकं टॉर्चर केलं की त्याला त्या डिप्रेशनमध्ये जाऊन त्याला आत्महत्या करावी लागली का त्याचाही खून केला. ह्याचाही कुठेतरी चर्चा झाली पाहिजे, याचाही कुठेही तपास झाला पाहिजे. हा माझा आपल्या माध्यमातून सुषमाताईंना, महबूबबाईंना आव्हान आहे. आणि महबूबबाई, जे सुषमाताई, आपलं जर पाकिटवर असेल तर मला सांगा तुमचा दर किती आणि तुमचं पाकिटाचं वजन किती. माझं घर विकून मी तुमचं पाकिटाचं वजन पूर्ण करेल. त्यातनं नाही झालं तर जनतेत जाऊन भीक मागील, पण तुम्हाला पैसे देईल, पण माझ्या बहिणीच्या डोळ्यातले अश्रू बघा आणि तिला न्याय द्या.
काय सांगाल, काय नक्की प्रकरण आहे?
अं, पहिले तुमची ओळख सांगा आणि अं, थोडक्यात जो पहिला संदर्भ होता, तो थोडासा संदर्भ घ्या, नंतर सुरुवात.
माझं नाव सुनीता आगवणे. स- मी जयश्री माझ्या सख्या भावाची बायको आहे. अ, ह्यांच्या प्रेम प्रकरणामुळे माझ्या भावाला मानसिक आणि दोघांनी फार त्रास दिला. हे प्रकरण माझ्या वडिलांना त्याने सांगितलं होते. माझ्या वडिलांचा अडथळा म्हणून माझ्या वडिलांचा त्यांनी खून केला. त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये बरेच वेळा माझी आई गेली, पण याने पोलीस स्टेशन मॅनेज केल्यामुळं त्यांना काही न्याय मिळाला नाही.
किती दिवसापासून ही केस चालू आहे?
दोन हजार अकरामध्ये माझ्या वडिलांचा खून केलेला आहे. त्यापासून माझी आई बरेच वेळा गेली पोलीस स्टेशनला, पण नाहीच त्यांना शेवटपर्यंत तिला शेवटपर्यंत नाहीच हे झालं.
तुम्ही या अगोदर कधी आवाज उठवला का या बाबतीत?
न्याय उठवला, पण आमचं कुणी ऐकलंच नाही. कारण त्याचा त्यावेळी म्हणजे त्याने तसं ते हे सगळं मॅनेजच करत होता. त्यांना ते त्याला तो सवयच आहे. मग ह्या भाऊंची मी कॉन्टॅक्ट करून ह्यांच्या आधारे आता मी मला न्याय मिळून माझ्या वडिलांना न्याय मिळवून देणार आहे.
आता तुमची मागणी काय राहिली यामध्ये?
मागणी माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे. माझ्या वडिलांचा खुनाचा अं, हे म्हणजे खून त्यांचा उलगडीस करून त्यांना कारवाई झाली पाहिजे.
काल ज्या अ, स- सुषमाताईंच्या पशी अ, जयश्रीताई गेल्या आणि त्यांनी जे प- हे मांडलं हे कितपत अ, खरं आहे आणि कितपत खोटं आहे?
हे सगळं खोटं आहे. त्या अं, त्या काय त्यांचं नाव आहे त्या मॅडमचं? हां, सुषमाताई.
सुषमा अंधारे.
त्यांनी तिचं बॅकग्राऊंड आणि ते सगळी हिस्ट्री त्यांनी माहिती करून घ्यावी आणि मग ते काय लढायचं ते लढा. उगाच फालतू म्हणजे काय माहिती नसताना हे थोडंसं पुढं असतो तेवढ्यावरतीच त्या आधारेच नाही त्यांनी लढावं. बाकी पण त्यांचं बॅकग्राऊंड बघून हे करावं.
अ, दिगंबर आगावणे आपले कोण लागतात?
चुलत भाऊ, सक्का भाऊ माझा.
आणि संतोष आगावणे? जयश्रीताई त्या
वहिनीला.
त्यांचं लग्नाचा डिवोर्स वगैरे झाला नाही का?
काय नाही झालं.
ज्यावेळेस संतोष आगवणे यांच्या आत्महत्येचा तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी गेला होता किंवा तुमच्या वडिलांचा खून झाला असं तुम्ही म्हणताय, पण ज्यावेळेस तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला होता त्यावेळेस नेमकं काय त्यांच्याकडून उत्तर उत्तर काय होतं त्यांच्याकडून?
नाही नाही काहीच नाही. काय म्हणजे रिप्- म्हणजे त्यांच्याकडनं तसं हेच नव्हतं, रिएक्शन नव्हतं काय.
नक्की दबाव त्यावेळेस कोणाचा होता असं तुम्हाला काय माहिती द्यायची का गोष्टी काय?
त्याचाच होता, तोच होता मेन ह्यातला.
दिगंबर आगवणेचा दबाव होता.
हा, तोच होता मेन ह्यातला, दिगंबर आगवणे.
तो म्हणजे कोण
संबंधित अधिकाऱ्याचं एखादं नाव सांगता येईल का तुम्हाला? पोलीस अधिकारी
नाही, मी नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत त्यावेळेस.
साहेब? आता ह्या गोष्टीला घडून साधारणतः पंधरा वर्ष झाली आहेत.
पंधरा वर्ष झाले,
पंधरा
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष झाले.
वर्षानंतरच्या गोष्टीमध्ये
ज्यावेळेस दिगंबर आगवणे हे अं, रणजित निंबाळकरांबरोबर होते, त्या कालांतरामध्ये मग दबावाचं कनेक्शन असं कुठं जुळतंय का?
नाही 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 काय काय काय
आम्हाला काय एवढंच माहिती आहे, दिगं दिगंबर आगवणे एवढंच माहिती होतं मला बस, बाकी मला कोणाची नावं नाही माहिती.
दिगंबर आगवणे आमच्याबरोबर होते त्या काळातलं नाही, त्यानंतर त्यांनी अनेक ठिकाणी गेलेले आहेत. या ठिकाणी मी दाखवलेत फोटो. जयश्री ते रासपमध्ये गेले, निवडणूक लढवली. ते त्यानंतर राजू शेट्टीच्या शेतकरी संघटनेमध्ये गेले, ते शिवसेनेमध्ये गेले. ह्या काळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून अनधिकृतरित्या तत्कालीन राजेगट असलेल्या राष्ट्रवादीमध्ये गेले. आणि रामराजे जर ते पक्षीय म्हणताल तर इथं रामराजेबरोबर त्यांचा जाहीर फोटोच दाखवतो ना मी तुम्हाला. कुणाच्या माध्यमातून दबाव आणला तर रामराजेंच्याच माध्यमातून दबाव आणला. ह्या ठिकाणी त्याचा फोटो आहे माझ्याकडे, हे बघा. रामराजेंच्याच माध्यमातून त्यावेळेस त्यांनी दबाव आणून आणि डील झालं, तुम्ही मला ह्यातनं वाचवा, मी तुमच्या विरोधकाला संपवतो. हे डील केलं गेलं, मला खुनाच्या आरोपातनं मोकळं करा, मी ह्यांना खुनाच्या आरोपात गुंतवतो. आणि ते गिव्ह अँड टेक रिलेशनशिप मधला हा प्रकार आहे.
ओके.